चला तर मित्रांनो, शुभ सकाळ. आज Typical Archuu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार. गुरुवार म्हणजे आज श्री दत्त यांचा वार किंवा साईबाबा यांचा वार राहतो. आमच्या घरात श्री दत्तांची, त्रिमुखी दत्तांची फोटो आहे देवार देवाऱ्या घरामध्ये, त्यामुळं आम्ही त्यांची पूजा करतो. माझ्या सासूबाईंची श्रद्धा आहे त्या देवावरती, त्यामुळं आम्ही ती पूजा करतो. आणि नंतरून आपण सुरुवात करत आहोत आजच्या भाजीची. तर आजची भाजी आहे मेथीची भाजी, हिरवीगार आणि ताजी ताजी भाजी. मुलींच्या डब्यांसाठी ती कोरडी देत आहे आणि माझ्या सासूबाईंना आज उपवास असल्यामुळे आज आमच्यापुरती सुकी भाजी करत आहोत. तर थोडीशी हिरवी मिरची, लसूण आपण दळून घेत आहोत. आपल्या अंदाजी मिरची घ्या, जेणेकरून आपल्याला तिखट कमी जास्त जसं लागतं तसं घ्या. एकीकडे चहा होत आहे, चहा पिण्याची घाई, थंडी असल्यामुळे चहा तर लागतोच. एकीकडे भाजीची तयारी चालू आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत आणि नंतरून जिऱ्याची फोडणी देऊन मी भाजी टाकत आहे, धुवून टाकत आहे. जिरे तडतडून आल्यावर भाजी धुवून टाकायची, जेणेकरून भाजी हिरवीगार दिसली पाहिजे. आणि त्यातले त्यात भाजीला लगेच पाणी वगैरे टाकायचं नाही, भाजी उलटी पालटी परतून घ्यायची आहे. हिरवीगार राहिली पाहिजे, तिचा कलर गेला नाही पाहिजे. आणि आपण थोडंसं आबडधोबड दळून घ्यायचं. मला तर अशीच सुकी भाजी आवडते, म्हणजे जास्त ड्राय होत नाही. आणि लगेच त्याच्यात टाकायचं दळलेलं मिश्रण, जेणेकरून आपली भाजी हिरवीगार पण राहील. आणि चला एकीकडे आपण पीठ मळायला घेऊयात. पीठ पण आज थोडंसंच मळायचं आहे. मी थोडी बाहेरचा गेल्यामुळे मी पण जेवायला असले असते का नाही हे पुढचं आहे अजून. भाजी कशी दिसते, अशी हिरवीगार भाजी दिसली पाहिजे. पीठ मला थोडं सैलच लागतं, खूप घट्ट पीठ मला नाही जमत, त्यामुळे मी थोडं आसटच पीठ मळते. काहींना घट्ट पीठ आवडतं, काहींना पातळ पीठ आवडतं. मला थोडं सैल लागतं. मी आता गोळे करून घेत आहे पिठाचे. सहा सात गोळे करायचे, उरलेलं पीठ मी ठेवून देणार आहे. पोरींच्या डब्यांसाठी आणि त्यांच्या डब्यांसाठी पोळ्या करून घेते. आता पोळ्या झालेल्या आहे. सकाळचं पाणी आहे त्यामुळे खूप धावपळ चालू आहे. पाणी साडेआठला जाणार आहे, त्यामुळे मी आता वॉशिंग एरियामध्ये आलेले आहे. तिथले सगळे टॉवेल्स वगैरे आवरून कपडे भिजवायचं प्लॅनिंगमध्ये आहे मी. तुम्हाला दाखवते. पाणी आलेलं आहे आणि ते साडेआठ वाजता जाणार आहे. साडेआठ वाजता पाणी गेल्यावर परत दुसऱ्या दिवशीच साडेआठपर्यंत पाणी राहणार आहे. त्यामुळे मी आधी कपड्यांची तयारी भिजवायची करत आहे, पण पाणी भरून ठेवायचं होतं, पण दादूला गरम पाणी काढत आहे. दादू झोपलेला आहे झोळीमध्ये. दादूला थोडंसं गरम पाणी बादलीत काढते आणि मग ते भरून ठेवते. परत एकदा पुन्हा मोटर लावून पाणी भरून घेत आहे. मग कपडे धुण्याची तयारी आहे. पण दादू काय साथ देत नाही. कपडे भिजवायचेच तोच दादू उठला. मी परत बाथरूममध्ये बाहेर दादूला घेण्यासाठी गेलेली आहे. तुम्ही म्हणशाल आज काय दादू दिसत नाही, पण दादू आज झोळीत झोपल्यामुळे मी माझी चालली होती आवर सावर पटपट. तो झोपेला असेपर्यंतच मी काम उरकून घेते. ते बघा, निरमा पावडर टाकते, तो दादू उठतो. मी ते तसंच ठेवून निघून जाते. इकडे दादूला तोंड दाखवते का दादू गुड मॉर्निंग, काय चाललंय? दादू हसतोय, काढ मला बाहेर. त्याला असं झालं मला कधीही बाहेर काढते. असं सगळं आवरून मी त्याला नादी लावून पुढच्या कामाची प्रोसेस करून घेते. आणि सगळ्यात लास्टमध्ये मी आमच्या आजी आईंसाठी खिचडी करत आहे. तर बघा मित्रांनो, खिचडीची रेसिपी मी मागं पण टाकलेली आहे. आता पण मी फ्राय केलेलेच बटाटे वापरत आहे, कारण खिचडी थोडीच करायची होती, त्यामुळं मी काचऱ्या करून टाकलेल्या आहे बटाट्यांच्या. असे फ्राय करून घ्यायचे, मिरची परतून घ्यायची, कोणी कापून टाकतं कोणी दळून घेतं. मी दळून टाकलेली आहे आज. आणि अशी गरम केलेली खिचडी आईंसाठी करून ठेवलेली आहे. वरून कोथिंबीर टाकायला विसरायचं नाही. कशी वाटली आजची खिचडी नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, फॉलो करा. बाय बाय मित्रांनो, खिचडीचा स्वाद घेते मी आता. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.